एक ठिकाणी ऐकलं होतं की भाऊ त्या आमने जोडे राहत म्हणे आणि कामवर सायकलवर यायत म्हणे.
हा जी भाऊ, जी भाऊ जी.
आज भाऊ फॉर्च्युनर मा फिरणार. हा.
जे एक, एक समय होता की आपला पा सायकल लेवानी एक परिस्थिती नव्हती आपली. एक एक लक्ष ठेवा की आज जो व्यक्तीने सायकल लेवानी परिस्थिती नव्हती, आज तो त्यांना
बरोबर.
भगवान कृपा आज आज भगवान दोन दोन पोर्शन करते लोकांना
पा दोन फॉर्च्युनर येतात, दोन दोन फॉर्च्युनर लिसन चालतात, दीड करोडना बंगला आहे आपला.
बरोबर.
ठीक आहे, भगवानना कृपातून आणि मायबापना आशीर्वादातून आज व्यवस्थित आहे आपला.
व्यवस्थित.
म्हणजे मनमा ठाणली तर नक्कीच भाऊ.
जी सर.
तर मी
सुरुवातमा आपण नोकरीमा एक संचा मशीन सारख्या या ठिकाणी जॉब करी.
संचा मशीन जॉब करेल. कितला वर्ष जॉब करी?
जी जी भाऊ. समथिंग समजी ना दोन ते तीन वर्ष आपण त्यांना मग जॉब करा.
बरोबर.
लोणामध्ये थोडंफार लिहिल्या ना ते अं, त्यांनावरच
म्हणजे नोकरी नाही कटाई झालं भाऊ, साडे साडे
जी जी जी
होती थोडीफार
ना
जी भाऊ जी.
पहिले मराठी माणूस अशी जिज्ञासा होती काय तर धंदा करू बुवा असं
बरोबर.
हा, उद्योग उद्योग आणि आजपर्यंत आपण जे बी क्षेत्रमा उतरलो साहेब की अं, स्वतःला बिझनेसच करणं आपला पहिल्यापासून थिंकिंग होती,
बरोबर. हा.
असं.
बरोबर.
म्हणून बिझनेस स्वतःनाच करत गोत.
बरोबर.
पहिले बी स्वतःनाच कॉन्ट्रॅक्ट स्टार्ट चालावत.
आणि आणि भगवान कृपा आम्ही दोन्ही भाऊ कुठल्याही क्षेत्रात आम्ही सोबतच होतो आणि कोणत्याही क्षेत्रात आम्ही सक्सेसच होतो.
बरोबर.
हाय जी, तर
म्हणजे असं वाटत की भाऊ म्हणजे संगीत तो प्रगती होईल. हा,
प्रगती <laughs>
सक्सेस हो. एक गोष्ट की सगळा
खरंय काय?
हा.
सो देखा आजकाल ना दुनियामध्ये कसं आहे, दोन्ही भाऊ वेगळा राहतास, दोन्हीचा काही होत नाही, पण जर सोबत राहशात तर तुम्ही पुढे जा. जसे उदाहरण जसं की आमना वडील जे सुरतमा म्हणतात त्या समजिला ना की एक सुरतमा पोट भरा गुंता आपला आमना वडील बी सुरत गावातून सुरतमा होणार, अंगणा कपासूर होणार, त्यासनी त्यासनं संघर्ष करा पूर्ण व्यवस्थित त्यासना प्रकारे
हम्म. बरोबर. नमस्कार, जय खानदेश मंडळी, Mana Khandesh में आपला हार्दिक हार्दिक स्वागत है. तर आजनी जे स्टोरी आहे गरीब मोटिवेशनल स्टोरी आहे. सुरतना सुरतना बिल्डर क्षेत्रमा खानदेशना युवासना दबदबा, सुरतना रिअल इस्टेटमा खानदेशी युवासना शे दबदबा आणि खानदेशना या दोन युवा राम लखननी जोडी या दोन भाऊसना खातना बिल्डर क्षेत्रमा चांगला दबदबा आहे आणि खानदेशना युवा यसनी जी सुरतमा खूप मोटिवेशनल स्टोरी आहे आणि डाऊन टू अर्थ स्टोरी आहे. एक झोपडीमाई म्हणजे झोपडीमाई तेचनी मेली निर्मिती करेले, नोकरी करेत, आज से मोठा बिल्डर आणि कसा प्रकारे यसनं संघर्षमय प्रवास राहणार, काय मेहनत राहणे. गणेश बच्छाव आणि दिनेश बच्छाव या राम लखननी जोडी आहे. भाऊन त्याच्या संगे आपण बातचीत करणार. भाऊ, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनल. काय म्हणतात, बरं आहे ना?
एकदम मजा.
तर भाऊ, आपला संघर्षमय प्रवास प्रवास आपण आपल्या चॅनलमध्ये देखायला आहेत.
जी.
आपली जी पहिले तर आपलं गावचं नाव सांगा दादा.
मना गाव शे पाचोरापा वाडी बनोटी.
अच्छा, सुरत मग कितला वर्षापासून राहणार आपण?
अं, आमना जन्मच सुरत व्हायले.
सुरत मध्ये.
जी भाऊ.
बरोबर. आज तुम्ही बिल्डर क्षेत्रमा, रिअल इस्टेटमा सुरतमा तुमचं नाव आहे आणि या क्षेत्रमा तुम्ही उन्हा जो सुरतले आपली स्टोरी कशी आहे, अं, काम करत पहिले जॉब करत म्हणजे कोण?
बरं, आपण जसं आपण शिक्षण करताना सुरुवात आपण बी देखात उतार चढाव होतात, म्हणून आपण बी शिक्षण बी करा, नोकरी करी, त्या प्रकारे आपण चालू समजा सोम करेल आपण.
बरोबर. बरोबर.
जी जी भाऊ.
अच्छा अच्छा अच्छा.
संचा मशीन आपण तेव्हा जॉब करू.
हा, नंतर टेक्स्टाईल मौनात म्हणे.
एक टेक्सटाईल मग आपण समजा दहावी नंतर जे आपलं शिक्षण होईल ना, त्यानंतर मग आपण पुढलं आपण शिक्षण करायला एक आपलं अशी परिस्थिती नव्हती.
हम्म. हम्म. बरोबर.
मग भगवान कृपातून आपण एक टेक्सटाईल मग नोकरी मला लागलो.
दोन्ही भाऊ संगच काम करत.
जी, थोडा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये होतो त्यानंतर.
क्षेत्र वेगळं होतं. बरोबर.
जी, मग टेक्सटाईल मग जॉईन करा आपण. टेक्सटाईल मग कापड उद्योग मग टाका फोल्डिंग म्हणतोस ना आपला, त्या टाका फोल्डिंगला लागणार, फोल्डिंगने सुरुवात केली होती आपण.
हा हा. अरे वा. बरोबर.
त्यानंतर एक दोन वर्ष त्यामध्ये नोकऱ्या केल्यानंतर आपण स्वतःना कॉन्ट्रॅक्ट स्टार्ट करा.
अच्छा.
हा, तर आठ ते दहा वर्ष आपण अं, त्यांना मग कॉन्ट्रॅक्ट चालवत आपण टेक्सटाईल उद्योग मग आपण.
हम्म.
त्या क्षेत्रामध्ये आम्ही दोन्ही जॉईंट होतो.
बरोबर.
त्या क्षेत्रामध्ये आम्ही जॉईंट मग आम्ही धीरे धीरे करता आपलं बा कमसे कम चाळीस ते पन्नास वर्कर काम करायला लागणार. जेवढं
हा हा.
जी,
मोठं त्यांना बी आम्ही मोठं साम्राज्य उभं करा बुवा.
टेक्स्टाईल.
हा,
हा, हा ते म्हणजे चार वर्ष पण वाइंड अप करते जे आपलं बा काम करत, ज्या जसले आठ आपला आठ आठ दहा दहा वर्ष घेत, आठ एक वर्ष त्याचे तो काम सोबत येतात, त्या बी बिचारा खुश आहेत.
बरोबर. आता बी चालू आहे का ते? हा.
आज त्या बी मेहनत करायचं पाच पन्नास हजार रुपये कमाई राहणार.
बरोबर.
त्या बी चांगला चांगल्या प्रकारे त्या बी कमाई राहा.
म्हणजे आपला लोक आपला लोकेशन मदत
आपल्या लोक की बुवा असं
जी जी,
चालू आहे असं.
हा सर
बरोबर.
आपल्या सोबत ज्या जुळेल त्या प्रत्येक क्षेत्रांना लोक ज्या जुळेल आहेत त्या आजूबी आपल्या सोबतच येतच.
हा. अरे वा.
हा
बरोबर आहे.
ते आपलं असं आहे की अजून बी मार्केटमध्ये जाऊन आपल्याला मान सन्मान एवढं नाव की तुम्हाला आज आम्ही पुढे आहेत बुवा, त्या लोकांना एवढा अभिमान आहे आपला.
बरोबर बरोबर. आणि असं नाही वाटतं की आपलं नोकरी नोकरीच करायला पाहिजे?
हा, असं
असं का नाही वाटत की व्यवसाय म्हणजे व्हायला पाहिजे?
हम्म. आपलं पहिले पण छोटं मोठं छोटं मोठं काही काय ना थोडाफार उद्योग होता आपला घर, जसं की आपण काही बी छोटा मोठा आम्ही उद्योगच करेल, छोटा
हा.
जी,
मोठा गाव आहे ना, काही म्हणजे छोटं मोठं काही लिसन काही विकणं का असेल ना, आमना एक टाइमले हा
बरोबर. बरोबर. सिजनेबल व्यवसाय सारखा आहे का?
हा, सिजनेबल
सिजनेबल धंदा
काही दोन पैसा यायला पाहिजे बुवा असं.
बिझनेस, सिजनेबल बिझनेस होता सगळा
असं असं
बरोबर.
आपला. जी जी.
काय बी काय पे
आणि मग या real estate क्षेत्रामध्ये किती वर्ष आहेत आपले?
real estate ज्या क्षेत्राમાં मी सुरुवातમાં मीच करी.
बरोबर.
समजा काही का आठ ते दहा वर्ष अगोदर मी सुरुवात करी.
हा.
छोटं छोटं इन्व्हेस्टमेंट मित्रासोबत करत घेऊ.
बरोबर.
आज ते इन्व्हेस्टमेंट मला आज या क्षेत्राમાં काम राहणार.
बरोबर. आणि असं ऐकलंय की दिंडोलीમાં सर्वात महाग आणि सर्वात बेस्ट घर असणार आपला.
जी जी भाऊ, जी जी.
कितला सुरुवातला कोणता प्रोजेक्ट होता आपला?
सुरुवातમાં आपला जो प्रोजेक्ट होता कैलास रेसिडेन्सी करीसन, सुरुवातમાં कमी बजेटમાં स्टार्ट करत होता आपण.
बरोबर. हा.
बत्तीस लाख पासून स्टार्ट करत होता तो प्रोजेक्ट आपण.
बरोबर.
आज म्हणा पहा बत्तीस लाख पर्यंत दीड करोड पर्यंत असा मकान आपण बनायचं देतच आपण लोकसले.
बरोबर. स- आपला दिंडोलीमध्ये कितला प्रोजेक्ट आहे
टोटल सहा प्रोजेक्ट आपला दिंडोली रनिंग मध्ये येतच.
रनिंग मध्ये?
जी भाऊ.
काय म्हणतस, आज एक झोपडी होती, झोपडीत आज बंगला आहे का? मायबाप काय म्हणतात भाऊ?
आपला माबाप एवढा प्राऊड प्राऊड फील करतस की या कुठे बी जावं ना त्याले मुलंच ना मुळे एक असं गर्व नाही, गर्व वाटत की नाही म्हणा मुलांनी काहीतरी नाव कमावावा आणि तेच ना पुढे आपले मान सन्मान कुठे त्यातले कुठे बी गावमा आदर सत्कार एवढा म्हणजे ते खुश आहेत होत्या या सर्व गोष्टी देखील.
बरोबर. बरोबर. मित्र तुम्ही जरी मनमा ठाणेली ना तर नक्की वस तुम्हाला करानी काहीतरी जिद्द पाहिजे. आणि भाऊ आजना ज्या युवा आहेत त्या कुठे ना कुठे व्यवसाय येवाले भातच का आम्ही व्यवसाय मय सूत आमनी नोकरी सुटी जाई, व्यवसाय चालणार नाही चालणार, व्यवसाय मग येवाले आजनी पिढी भ्यास तेच काय सांगशात?
जी,
मी तर एकच मी तर एकच म्हणत भाऊ, प्रयत्नार्थी परमेश्वर.
बरोबर.
राईट राईट हा
म्हणून ते प्रयत्न करणे सक्सेस अनसक्सेस हे आपल्यावर डिपेंड करत.
बरोबर.
अनसक्सेस माणूस एक बार एक बार पडत, दोन बार पडत, तिसरी बार माणूस
प्रयत्न करणं जरुरी आहे.
जी, सक्सेस ऑटोमॅटिक दोन होसच माणूस,
सक्सेस भेटतच.
बरोबर.
पण प्रयत्न करत राहा बा.
प्रयत्नार्थी परमेश्वर एकच सांग नाही बट असले
मन देखा, कोणताही बिझनेस असो सुरुवात करायला त्या अर्थ होता असत, पण सक्सेस होस हा आमना अनुभव आहे.
बरोबर.
आमले बी खूप खूप म्हणजे खूपच अडचण लावणार, पण भगवान बऱ्या ठिकाणी काढत घ्या, आपलं फक्त सक्सेस होईल.
हा सक्सेस होईल होता आपण जी. आज चांगला लेवलवर सक्सेस होत आपण.
तर मित्र देखा साक्षरचा अंगले काटा फुटणार की एक झोपडीमा राहणारा नवा गाम विस्तार स्लम विस्तारमा राहणारा आपला खानदेश नाही वा पर राज्य गुजरातमा real estate क्षेत्रमा केवढं मोठं नाव आहे, म्हणजे तुम्ही विचार सुद्धा करा होत नाही. सायकलवर फिरेल, आज दोन फॉर्च्युनर बाहेर पडेलेत. तर मित्र सोन येणं अर्थ आऊज वस की तुम्हाला जिद्द राहिनी काय करानी तर नक्की तुम्ही करू शकता. आणि राम लखननी जरी जोडी संघ राहिनी भाऊ भाऊसनी तर नक्की तुम्ही काही करू शकता. आज जिथं जागतं उदाहरण आहे दिनेश बच्छाव आणि गणेश बच्छाव, निलेश बच्छाव आणि दिनेश बच्छाव या भाऊसनं आज अ, खरंच सन्मान करणं पडेल.
नि- निलेश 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 बच्छाव आणि गणेश बच्छाव.
निलेश बच्छाव आणि गणेश बच्छाव या भाऊसनं खरं तर आज स- सन्मान करणं पडेल. आणि खूप काही शिकासारखं स्टोरी आहे, मोटिवेशनल स्टोरी आहे, डाऊन टू अर्थ स्टोरी आहे. जास्तीत जास्त शेअर करा मित्र. तर दोन्ही भाऊसले खूप साऱ्या शुभेच्छा दादा.
जी बाबा.
आपलं चॅनल करताय की अजून जास्त प्रगती करा. आपली आमनी तुमले शुभेच्छा आहे, आमनी अ, मंगल कामना आहे की तुम्ही आजू प्रगती करा, जेणेकरून तुमले देखील नाही आपला खानदेशना महाराष्ट्रना युवा जो होतो मोटिवेट आहे आणि तुमने सारखं काहीतरी खरेदी करी. धन्यवाद.